जाऊ दे, जवळ दे त्याला, सोड परत इकडे सोड, खाली पाण्याला, वाट्या पाण्याला. बघ काय साईजचा भेटलाय, पाव किलोचा काटला 100% वरस काढले बघ.
आला
बोईट बोईट 100% बोला.
वाईट
कोलबी नाही. पाऊस असा जोरदार होऊन गेलेला आहे आणि असं म्हणजे जोरात पाऊस पडला आणि पूर आलं का त्यानंतर त्या पुरामध्ये अशी कोलंबी वगैरे येते आणि वरशीचे मासे, खडे मासे हे असे वरती आमच्या शेतांच्या डोहामध्ये येतात. पाग मारून आज पकडणार म्हणजे छोटे मासे, खडे मासे, वरस, खरबे, कोलंबी. खरं तर आपण आज कोलंबी बघूयात आले का, ते ट्राय करायसाठी जातोय. आणि जस्ट पूरचा पाणी सगळा गेलेला आहे आणि माझ्यासोबत आहे निशू. तर सुरुवात करायला सांगतोय त्याला जवळच. आणि हा नजारा बघा कसा आहे, समोर आहे ते अवचितगड आहे आमचा, एवढा मोठा गार्डन. तर माझ्याकडे थोडा कॅमेरा, त्यामुळे निशूलाच बोलतोय जरा पहिलाच पाग आहे तो तूच मार, बघूया पहिल्या शोमध्ये काय विषय. बारीक बाबा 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 बारीक मासा बघा किती आहे, हा बघा, हा बघा खडे मासा बघा किती आले ते. या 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 कामच फिट केला एका पागातच. बारीक साईज आहे रे, पिशवी आणायला पाहिजे होतो आपण.
तर काय आईला बरेच दिवसाचा बसून
हा पावसाने एक महिना पूर्ण घालवला आमचा मच्छीचा. पूर झाला तो पण मजबूतच पूर झाला. ह्यांना सोड पाण्यात परत, मोठे वा पुढल्या वर्षी.
चालू आहे कॅमेरा.
चालू आहे कॅमेरा, हे आपण घेत नाही ना, परत सोडतोय. जरा जास्तच बारीक बारीक आलेत. विषय असा आहे का आमच्याकडे पिशवी नाही, आम्ही आणलेत ते हे आणलेत, आकी आणले, तर आकीमध्ये राहणार नाही ते बारीक मासे, त्यामुळे सोडा जिवंत. खेच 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 खेच, आलो आलो खेच, नाही तर ते हे होईल. आले आया, सगळं बारीकच मासे. हे बघ हे बघ हे बघ हे बघ, हे यंदाची कवटाची.
एवढी लगेच त्यांची आई
हा बघा, सोड इथंच त्यांना नको घेऊ ते.
इथं फासलं लागलं.
जरा इथं मारूयात आपण पाक. आईला लागला काहीतरी पायाला. हा बघूया, बहुतेक इथं दगडी आहेत मजबूत, त्यामुळे आड. आणि अशा प्रकारे परत एकदा पाक टाकला. जरा शेतात ना चिखलात ना चालायला लागतोय. एक शो मारूया तिथं परत एकदा. चल, पाक एक्सचेंज केलेला आहे. <clears throat> चल पाण्यात तिकडे काहीतरी गेला.
खोलमध्ये तुझा मार, इकडे वरती मी मारतो, समोरच मार तुझा. 1 2 3. कडकमध्ये बघूया काय हालचाल. इथं एकतरी कोलबी यायला पाहिजे, विषय असा आहे आपला. ना आली तर समजायची अजून पोचली नाही कोलबी वरपर्यंत. हा शिवड्याची पाट आहे जो कासव आला. हा परत वरच आले, कडकच काम काढलेलं आहे मित्रांनो. आया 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 मित्रांनो, हा बघा कासव आला आपल्या पागामध्ये. कासव चांगला असतो, कासव मिळणं. सोडून देऊयात आपण त्याला. काढ याला,
विहिरीत सोडूया.
नको विहिरीत जाऊ दे, जगू दे त्याला. सोड परत इकडे सोड, खाली पाण्याला, वाट्या पाण्याला. आपण कासवाला जीवनदान नाही, त्याचाच जीवन आहे. सरळ कर. अरे वर कुठे येतेस, तिकडे जा. कडाक. हा बघा, हा बघा, अरे तो वरतीच चालला रे.
जाऊ दे.
सावध. आणि आपल्याला मच्छी बघा काय काय भेटले इथं. बोललो होतो ना वर्षी, वर्षीचं पिल्लू वरस. कोळंबी नाही भेटली आपल्याला. असे पागून आहेत ना, कडक माझ्या येते. तो बघ चाललाय कासं, इथं थांबला मधीत. माझ्या शिवड्याची टोर आली होती, एक शिवड्याचा पिल्लू आला होता.
कुठं?
खाड्या माशांचा धुडकूस आहे इथं. ही बघ, सोडून दे तिला, लहान आहे अजून ती, सोडून देऊयात.
हे बघ.
हा बघा शिवड्याचा यंदाचा पिल्लू. यंदा मासे वलगण चढली होती ना, त्या वलगणीतला शिवड्याचा पिल्लू. जा राजा, पुढल्या वर्षी वलगणीला ये परत कडकमध्ये. म्हणजे नाही घेत आलाय शिवडाच आलाय परत. माझ्या आहेत तेच परत परत येत आहेत.
हो.
वैतोग. हा जरा पिल्लू मोठा आलाय. बादशाह दोन मासं काढलं भावानी. कसा आलाय काम 25 वरस. हा बघा परत एक शिवडा आला. हा मागाच्या पेक्षा मोठा आहे, तरी पण याला सोडून देऊ परत आपण. काय नाही शिवडं निशू काच आली. अरे बापरे, काच म्हणजे काम 50 काचचा काढीलाच. तर अशा प्रकारे आमच्याकडे मासेमारी होतो. कोळंबी अजून मिळाले नाही, डाऊट आहे की मिळेल कोळंबी. विषय असा आहे का सगळीकडेच अशी मासेमारी होत नाही. आमच्याकडे खाडी जवळ असल्या कारणाने सर्व मासा आमच्या इकडं थांबून राहतो. आणि तिकडं आतमध्ये कोकणामध्ये गेलात तर ते फक्त वलगणीलाच मारतात, नाही डायरेक्ट समुद्राला त्यांची रापण टाईप असते ती. आपल्या इकडं सगळाच असते. 12 महिने मासे कुठे भेटतात त्या रायगडमध्ये रोहा.
नाही खाल्ले आमच्या हाडं निघतात बाहेर. टाक परत एकदा टाकतो इथं पाक, बघूया. टाक कडकमध्ये. अरे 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 उचल उचल. होय दसतोय.
बारीक मासा किती आहे.
बारीक मासा नको म्हणून मी हा पाग नाही टाकला इथं. आला तर मोठा येऊ दे, बारीक बारीक नको आपल्याला आता. बस झालं बारीक बारीक. एक आलाय ना. हा आज मोठा झाला आहे बाहेर आण. खचला पाय परत. परत एकदा शिवड्याचा टोल. आईला एवढी शिवडी येऊन गेली, आम्हाला वलगणीला भेटली ना एवढी शिवडी. भारी लगेच साईज त्यांची रे.
कुठं माझं पुढं काही
मी पुढं तू खोल पाण्यात मार जरा. ढव आमच्याकडचे खोल आहेत. गेला भेंडी. बारीक मासे भरपूर येतात. अडकला हा. छे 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 बारीक माशाने राम 50. आया आया खऊल आले खऊल. जे इथं दाखव. हा शिवड्याच्या टोल या बघा. हा राम 50 आहे. बरोबर आले. हा बघा कुलबी नाही. हे बघा खवल आले खऊल कडकमध्ये एकदम.
उद्याची
कवटाची अजून नाही, कवटाची
100%.
कवटाची. आणि ही बघा ही साईज आहे शिवड्याची. ही ही मिळाली जाईल 10 रुपये एक.
ही घेऊ का?
हां
बघ ही बघ
कुठे कवाट आहे अजून? नाही कवाट नाही. शिवडा ढोवामध्ये आपल्याला मासे मिळले जातात. तर आपण छोटी साईजची घेत नाही. अरे ही पण खवळीची जातच वेगळी आली ही.
पा
हा
ही कड
ही बघा ढोली खऊल. हा ढोल्या पाग्या.
आईला धक्कान बसतय.
हा बघ आलाय काहीतरी. हे बघ दांडाली बघ किती आल्यात मासं बघ. दांडाली दांडालीचं मासं बघ. दांड मासं आलं, दांड मासं तेवढ्यात. हा
पहिलाच पाग असा आला, काहीच नाही.
माझ्यातनं गेले दांड मासं आलेलं गेले. हे बघ
तुझा पाग कधीच नाही
सोडल्या. हा बघ खरबा मासा आलाय. यकरू खरब्या खरब्या सेम यकरू सारखाच दिसतो यारा. चावतोय चावतोय चावतोय. कडक ना. होय पकड पकड पकड. खरब्या मासा काढलाय. सावली संध्याकाळ, जेवणाला काय तर माशांचा कालवण. आणि हा आला बघा यकरूचा खरबा, खरब्या मासा. शांत सरळ एकदम, काय घेणं न देणं त्याला अजिबात नाही. एखाद्या कोपऱ्याला जाऊन बसतो फक्त, पाक पडला का पागात गप्प येतो, संपला विषय त्याचा. एवढाच त्याचं आयुष्य. एक खरब्या मासा कसा एक कडक काम. हे बघा. आणि फायनली कोलंबीचा उद्घाटन झालेलं आहे. कोलंबी खलाटीला आमच्या आलेली आहे. कसं आहे काम? 25 कोलंबी आतुरता होती कोलंबीची, कोलंबी भेटलेली आहे आपल्याला आता. थोडा आता जरा वेळ जास्त पाकतो, 10-12 तरी पकडतोच पाव किलो. काय काय आलं? ही कोलंबी कावटाची अशा प्रकारे एवढ्या साईजची. आणि दुसरा मासा आहे खरबा, परत एकरू आलाय बघा. पाणी नाही घे इथंच चल, हे नाही त्याच्यात राहणार. कोलंबी यकरू, यकरू मासा यकरू. हे राहील तुझ्यात का पडेल?
ठेवत नाही तुझ्यात राहील.
काय. आणि आता खरी म्हणजे कोलंबीला सुरुवात झाली बघा. कडक कोलंबी बागात बारीक तिलाप्या फंटूस आलाय. देव सोडून याला नको, सोडून दे. पाकतोय पाकतोय. 4-5 कोलंब्या भेटल्यात, पण भरपूर टायमाने मिळत आहेत, भेटतायत त्या. ही इकडं माझ्याकडे एवढी मच्छी झाली आणि निशुनी तिकडं भरले त्याची पिशवी आखी. पाऊस आज पाऊस येतोय बघा इकडनं पाऊस. आणि असा इथं पागलो पागलो भरपूर पागलो, म्हणजे हात अक्षरशः गलायला आले आपले आता. आधी ह्याच जागी ह्या आमच्या खालाटीत मी अख्खा दिवसभर पागायचो. मुंबईला गेलो, संपला विषय. भरपूर पागला.
4-5 कोलंब्या मिळाल्यात. अजून थोडंफार पाकतो, पण तो पाऊस पण यायला लागला इकडनं. इकडनं पाऊस आलाय. निशूने पण भरपूर पागलाय. पण आपला का आजचा दिवस फुकट काय गेला नाही. आपण येऊन फक्त 1 तास झालेला आहे, 1 ते 1.5 तास. अर्धा 1 किलो तरी झाले असेल मच्छी, अर्धा किलो तरी 100% झाले. पण जी भेटले ती खायला एवढी कडक लागतं ना, विषय ना, नाद नाही तिचा. मेन म्हणजे कोलंबी आली हा कन्फर्म झालेला आहे. मग पागाने मासेमारी केले, तुफान पागच मारी केली आपण, पण मासे तेवढे भेटलेत नाही.
कोलबी आली.
का आलाय कोलबी? कडकमध्ये पाग मारत आहे. या काहीतरी काढच, काहीतरी भेटायला पाहिजे तर 100% भेटते हो, 100%, 100% आला बा, 100%. वरच काढले बघ बोईट, बोईट 100% बोला, 100% काढला बघ.
बोईट
असा काम आहे 25 दाखव रे वरती, असा काम काढला आहे टनानी. बघ पिलसा बोईट कडकमध्ये भेटलाय.
बोईटच असतील बाप्पा ते.
बोईटची साईज बघा, अशा प्रकारे बोईट आलेले आहेत. आणि एकनी वर <laughs> आणि उद्या बोलतोय यांचा धुरला.
आता उद्या
हा
एक पडली ती भेटलीच ना.
तर अशा प्रकारे पागून आमचा झालेला आहे. आणि बघताना बघा कशी मजा येते कोकणामध्ये. तुम्हाला जर यायचं असेल ना आपल्यासोबत एन्जॉय करण्यासाठी, फक्त मच्छी भेटणार नाही, एन्जॉय करण्यासाठी <laughs> येऊ शकता. तुम्हाला कशी मारतो काय करायचं बघायसाठी तर नक्की या. फक्त आपली व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुढच्या वेळेस नेक्स्ट ॲडव्हेंचर काहीतरी लागला पायाला, कडकमध्ये काठी घुसली असती पाय. अशा प्रकारे पागून झालेला आहे आपला. आणि बघितलं तर कशी मजा येते आमच्या इकडे पागायला. गेल्या वर्षी अशीच व्हिडिओ केली होती, पण तेव्हा आपल्याला कोलंबी भेटली नव्हती. यावेळी कोलंबीचा काम काढला आहे, 4-5 भेटल्यात. आणि बोईट, कटले आणि यखरू, खरब्या मासं, छोटे यखरू, छोटे खरबे. आ बघ, हा बघ कसा काम काढलाय गाड्यांनी. काटला बघ काय साईजचा भेटलाय, पाव किलोचा काटला काढलाय कडकमध्ये. जबरदस्त साईज भेटली, जबरदस्त साईज कडकमध्ये एकदम. काम 50 झालाय आजचा.